नमस्कार, आपण पाहत आहात News Station seven Marathi. गणेशोत्सवाच्या उत्साहात प्रत्येक घरोघरी गौराईचे देखील मोठ्या भक्तिभावात आगमन झालं होतं. कराड अर्बन बाजार व the she Eram मुकबधीर विद्यालयाच्या उपाध्यक्ष असलेल्या सौ जयश्री दिलीप गुरव यांनी देखील आपल्या घरी पारंपरिक पद्धतीनं शेवया करणाऱ्या गौरींची सजावट केली होती. ही सजावट महिलांच्या आकर्षणाची केंद्रबिंदू ठरली. कराड अर्बन बाजार व the she Eram मुकबधीर विद्यालयाच्या उपाध्यक्ष असलेल्या सौ जयश्री दिलीप गुरव यांनी आपल्या घरी गणपती व गौराईसाठी बांबूपासून एक सुंदर आणि आकर्षक झोपडी सजवली आहे. या झोपडीत पारंपरिक पद्धतीने शेवया करणाऱ्या गौराईंचे दर्शन घडते. जुन्या काळातील परंपरेचे दर्शन घडवणारी ही रचना महिलांच्या विशेष कौतुकास पात्र ठरत आहे. पूर्वी प्रत्येक शुभकार्याची सुरुवात करताना महिलांनी घरच्या घरी हाताने शेवया तयार करण्याची पद्धत होती. त्या परंपरेची आठवण करून देणारी ही गौराई सजावट आजच्या पिढीला जुनी संस्कृती आणि परंपरेची ओळख करून देते. गौराई पूजन हा केवळ धार्मिक विधी नसून कौटुंबिक एकत्रितपणाचा, श्रमसंस्कृतीचा आणि परंपरा जपण्याचं प्रतीक आहे. श्रद्धा आणि परंपरेचा संगम घडवणारी सौ जयश्री दिलीप गुरव यांची ही बांबूपासून बनवलेली आकर्षक झोपडी व त्यामध्ये विराजमान असणारे गणपती बाप्पा आणि शेवया करणाऱ्या गौराई महिलांच्या आकर्षणाच्या केंद्रबिंदू ठरले आहेत.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे मी आज गौराईचा देखावा जो आहे तो वेगळ्या प्रकारे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये जी काही झोपडी आहे ती बुरुड गल्लीतल्या एका व्यक्तीकडून मी बनवून घेतलेली आहे. मग त्याला साजेसं जे डेकोरेशन आहे ते करण्याचा प्रयत्न केला आहे. जसं की तोरण म्हणतो आपण, तर तोरण पानांचं केलेलं आहे. पाठीमागची जी बॅकग्राऊंड आहे ती झेंडूच्याच फुलांनी हे केलेलं आहे. एका कोपऱ्यामध्ये आपण मातीचा पॉट ठेवलेला आहे आणि एका कोपऱ्यामध्ये तांब्याची जी भांडी आहेत आपल्या घरातील त्याच्यानुसार आपण डेकोरेशन केलेलं आहे. तसेच आता गौराईचे जे सुरुवात केली आहे मी, तर कुठल्याही प्रसंगाला आत्ता अलीकडं जसं की लग्न किंवा कोणताही समारंभ असेल तर सुरुवातीला आपल्या इथं शेवया वळून जे आहेत ती सुरुवात केली जाते. परंतु हे आत्ता झालं प्रोग्रॅमपुरतं, पण ह्यापूर्वीच एक तीस पस्तीस वर्षापूर्वी सर्व जे स्त्रिया आहेत ते शेवया जे करत असत ते या पाटीवरच करत असत. मग हे करत असताना गहू वलवणे, त्याच्यापासून सुजी बनवणे, रवा बनवणे, ते सगळं मिक्स करणे, ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये त्यांना आठवडा जायचा. आणि हे कशासाठी करत असत तर कष्ट करणाऱ्या ज्या महिला आहेत शेतातून आल्यानंतर कुणी जर पाहुणे रावळे आले तर पटकन चूल पेटवून पटकन शिजणारा हा पदार्थ म्हणजे शेवई. आणि जो पचनासाठी हे जास्त काळ त्याचे भूक भागवणे आणि त्या कष्टासाठी पर्याय हा चांगला प्रकार आहे. म्हणजे नाश्त्यामध्ये पोहे वगैरे असा प्रकार त्या काळात नव्हता, त्यामुळे शेवई ही अतिशय पौष्टिक गोष्ट आहे. परंतु आपण अलीकडच्या युगात बघतो की ह्याला मॅगी म्हणून एक वेगळा पॅटर्न आलेला आहे, तो अलीकडच्या काळात तो प्रसिद्ध झाला आहे. जसं आपण बघतो की कोल्हापूरमध्ये जे कोल्हापुरी घालतात त्यावेळेला फॉरेनच्या एका व्यक्तीनं घातली त्यावेळेला ती प्रसिद्ध झाली. आपली शेवई का नाही प्रसिद्ध झाली? ज्यावेळेला चायना किंवा इतर देशामध्ये मॅगी बनवतात आणि पॅकेटमध्ये विकतात तेव्हा ते प्रसिद्ध होते. मग आपणच पुढं झालं पाहिजे की आपल्या ज्या परंपरा आहेत त्या आपणच पुढं नेल्या पाहिजेत आणि त्याच गोष्टी पौष्टिक आहेत हे आपण सिद्ध केलं पाहिजे. आणि यासाठी हा माझा सगळा प्रयत्न आहे. हे करत असताना मी काय केलं तर त्या काळातल्या दोन ज्या स्त्रिया आहेत, ज्या वयस्कर स्त्रिया होत्या त्या इरकल साडी घालत असत आणि इरकल साडीला दुसरा पर्याय म्हणून, आणि ज्या वयस्कर होत्या स्त्रिया त्या वळत होत्या आणि जे चालण्याची प्रक्रिया जी आहे त्या थोडीशी तरुण पिढी करत होती. त्यानुसार दोघींचा साड्यांचा प्रकार पण मी निवडलेला आहे. जसं की इरकल साडी वयस्कर आणि थोडीशी नऊवारी, थोडंसं ग्लिजिंगचे काठ असणारे ते थोडीशी तरुण पिढी घालत होती. त्यानुसार मी कपाळावरती आडवी पट्टीचं जे हे आहे कुंकू, आडवं कुंकू ते वयस्कर महिला, बांगड्या घालण्याचा प्रकार, दागिन्यांचा प्रकार वयस्कर महिलेमध्ये आणि तरुण पिढीमध्ये दोन्हीमध्ये थोडंसं वेगळं केलेलं आहे. तर ही स्त्री जी आहे ती बरं कष्टाळू स्त्री आणि कष्ट करणाऱ्या स्त्रीला एक हात जे आशीर्वाद देणारे हात पण मी केलेत की देवीच्या स्वरूपात, तरुण पिढीच्या स्वरूपात दोन्ही मी हे केलेलं आहे की कष्टाच्या पाठीमागं देवाचा हा आशीर्वाद असतो. हे दुसरे एक त्याच्या पाठीमागची माझी भावना होती. आणि मी ते सगळं करत असताना चाळण्याचं जे ताट आहे ते मांडलेलं आहे ते पितळचंच आहे. त्या काळात पितळेची ताटं पण जास्त वापरली जायची आणि अशा प्रकारे सर्व देखावा केलेला आहे. धन्यवाद.